पाणी वाहत आहे, तरीसुद्धा महापालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. नमस्कार, मी श्रीराम अरुण kognolikar, राहणार गजानन महाराजनगर, स्वाती विहार अपार्टमेंट, प्रभाग क्रमांक 13 व प्रभाग क्रमांक 11च्या मधोमध मी उभारलेलो आहे. आणि इथे मोठी पाण्याची पाईपलाईन आहे. त्या पाण्याची पाईपलाईन रोज सकाळी पहाटेपासून 10-11पर्यंत वाहते आणि परत संध्याकाळी ह्या बाजूला दिसत आहे, या गटारीतून आणि ह्या रस्त्यावर, हे रस्ता सगळा खचलेला आहे बघा. आणि रोज सकाळी 10:30पर्यंत आणि संध्याकाळी 6-7 नंतर रात्रभर, रात्री 12-1ला पण मी कधी कधी व्हिडिओ केलेला आहे, 12-1ला पण ती व्हिडिओ पाणी वाहत आहे. आणि मी प्रशासनाला याबद्दल गेली कित्येक वर्ष झाले हे पाणी वाहते, गेली 4-5 वर्ष मी प्रशासनाला अर्ज देऊन सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. मी या संबंधित 3/3/2023ला एक अर्ज केला होता आयुक्तांना, माननीय आयुक्तांना अर्ज केला होता. त्यानंतर 24/5/2024ला परत आयुक्तांना फोन मेसेज केला होता, पत्र लिहिलं होतं. त्याच्यानंतर जल अभियंता शहर पाणी पुरवठा 30/4/2025ला अर्ज दिला होता. त्याच्यानंतर लोकशाही दिनामध्ये मी अर्ज दिला होता. त्याच्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्या ग्रेव्हन्स महाराष्ट्र.in मुख्यमंत्र्यांची साईट आहे, या साईटवर सुद्धा तक्रार केली होती 8/11/2025ला. त्यांनी सुद्धा अजूनपर्यंत तरीसुद्धा आजपर्यंत कुठली कसली प्रकारची महापालिकेनं किंवा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठली कसली तक्रार माझी बघून घेतलेली नाही आणि ते स्वतः इथं कुठं आलेले नाहीत, कोणी बघायला आलेलं नाही, कुठलाही मला मेसेज केलेला नाही. मी आयुक्तांच्या व्हॉट्सअपवर सुद्धा हे सगळं पाठवलेलं आहे, तरीसुद्धा याच्यावर दखल घेतली गेलेली नाही. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकताय, संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत लाखो लिटर पाणी वाहत आहे, तरीसुद्धा महापालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. जवळच्या माध्यमातून मला सांगायचं आहे माननीय आयुक्त मॅडमना और संबंधित अधिकाऱ्यांना की या रस्त्याची सुद्धा अवस्था कशी झालेली आहे बघा. आम्ही येथील सर्व नागरिक गेली कित्येक वर्ष झालं ह्याला त्रासलेलो आहे आणि मला कळकळीची विनंती करायची आहे महापालिकेला की लवकरात लवकर पाण्याची पाईपलाईनचा बंदोबस्त करावा आणि लोकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावं. नाहीतर येथील सर्व नागरिकांच्या वतीनं आम्ही मोठा आंदोलनाचा इशारा देत आहे.